विधान परिषदेसाठी इच्छुकांची लॉबिंग सध्या सुरू असल्याचं दिसतंय. 5 जागांसाठी 27 तारखेला निवडणूक होतेय. मात्र नाराज नाना काटेंची विधान परिषदेसाठी जुळवाजुळव सुरू आहे. चिंचवड विधानसभेतून नाराज नाना काटे यांनी Ajit Pawar यांची मनधरणी करायला सुरुवात केली होती. मात्र त्यानंतर आपला उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर आता 27 मार्च रोजी होणाऱ्या विधान परिषदेच्या 5 जागांसाठी नाना काटे हे इच्छुक आहेत असं कळतंय. तसंच आता यावेळी दादांनी विचार आपला करावा, कारण चिंचवड विधानसभेवेळी अर्ज मागे घेताना तशी इच्छा सुद्धा आपण व्यक्त केल्याचं काटे यांनी बोलून दाखवलं आहे. तसंच आता यावेळी आपला विचार करण्यात यावा या विधान परिषदेच्या एका जागेसाठी, अशी विनंती काटे यांनी केली आहे.
राष्ट्रवादीची ताकद वाढवण्याकरता या ठिकाणी राष्ट्रवादीचा आमदार असणं गरजेचं आहे. त्यामुळे राष्ट्रवादी Congress पार्टीच्या सर्व आजी माजी नगरसेवकांनी एक सह्यांची मोहीम राबवून दादांना एक निवेदन द्यायचं ठरवलेलं आहे. या काळामध्ये अधिवेशन असल्या कारणानं दादांची भेट होत नाही, परंतु आम्ही दादांचे PA Chobe sir असेल, मुसळे सर असेल किंवा विकास पाटील असेल यांच्याशी संपर्क साधलेला आहे. लवकरात लवकर आम्हाला ते वेळ देतील आणि आम्ही आमचा अर्ज जो आहे, जे निवेदन आहे ते दादांपर्यंत पोहोचवणार आहे.